दादा किती? दहा. हा बघा, याच्या याच्या मारा मारा बघा तुम्ही. हा हो दे हो दे. हा अरे इकडलं धरतंय ते हे पळून जाते, हे धरतंय ते हे पळून जाते. अरे काय मग तर चपलाचा प्रयोग झालाच पाहिजे इकडे. वर वर वर, अगं वर येते. कपाळ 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 कळतं का? कपाळ इथं नशीब. शर्ट किंवा टी शर्ट
सौ आशाताई बुचके जुन्नरच्या करता धरता, आपल्या वाटेवर चाले प्रत्येक कार्यकर्ता.
लवकर. Shirt T shirt shirt T shirt काही पण चालेल. शर्ट किंवा टी शर्ट, स्वेटर नाही पाहिजे. फेकून दिलं जरा, पब्लिक फेकून दिलं. ए ए अरे अरे बाळा ये इकडे, चल उभा राहा इथे. इकडे घे दादा, इकडे घे. हा ये, हा ये इकडे, हा इकडे ये. हा. आता आयुष्यामध्ये ना कार्यक्रमात जवळ नाही बसणार घेऊन. मग ए थांब, असं असं थांबा जरा. हा बाळा घे रे नीट, इकडे बघ पुढं, अशी बॉडी बिडी दाखवा ना जरा. ए तू पण दाखव रे, तू पण दाखव दाद्या. ए हा दाखव या, तू दाखव इकडे. असं नव्हतं मला करायचं, तू सरपंच सारखे आणले, लागले नाही ना? नक्की. मी एक एक गोष्ट तुला मांडला, एक आज ज्यांनी कार्यक्रम दिला त्या आशाताई, बरोबर आहे? कोण? आशाताई. बसा बसा बसा, दमल्यात ना? लढल्या, हरल्या, जिंकल्या, काय झालं ते झालं, पण राजकारणात सक्रिय राहिल्या. मला ती गोष्ट तुझ्यात पाहायला मिळाली. काय माहिती का, चॅलेंज किती पण आलं यांच्याबरोबर हिची स्पर्धा नाही होऊ शकत. ए होतील, होऊ शकते का? या सगळ्यांबरोबर हिची स्पर्धा नाही होऊ शकत, पण हिच्याबरोबर सुद्धा नाही होऊ शकत. पण एक गोष्ट आहे, ह्या वयामध्ये ती खेळली, जिद्द, टाळ्या झाल्या पाहिजे तिच्यासाठी. जे अभिनंदन, congratulation, you are selected prime minister. तू हा अरे कानात कानात गेली का काय? हा नाही इकडं, हा डेकोरेशन नीट झालं पाहिजे. जबरदस्त होता इकडे. का नाही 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 काय मग?